नमस्कार. आता तर सारंगला पोलीस पकडून घेऊन गेले आहेत. आता ऐश्वर्याला त्याबद्दल काही वाटत नसतं, कारण तिचं सारंगवर मुळात प्रेमच नसतं. त्यामुळे तिला सारंगबद्दल काहीच वाटत नाही. त्याला पोलिसांनी पकडून नेऊ दे, तिकडे तो धडपडू दे, त्याला लागू दे, तो पडू दे, तो रक्तबंबाळ होऊ दे, तो मेला तरी चालेल, पण काही ऐश्वर्याला फरक पडणार नाही. तिला काही घेणं देणं नसतं. तिला फक्त प्रॉपर्टी तिच्या नावावर झालेली पाहिजे. तिला रणदिव्यांची विल्हेवाट लावायची आहे, बास एवढंच तिचं एकच ध्येय घेऊन ती त्या घरात आलेली आहे. काळजी आहे ती जानकीला. ती म्हणते काही झालं तरी सारंग भाऊजींना मी सोडून नक्की आणणार. सारंगने आता एवढा जानकीला त्रास दिला तरीसुद्धा जानकी त्याला सोडवणार आहे. आता जानकीला कळून चुकलेलं असतं आणि तिला चांगलंच माहीत असतं की ऐश्वर्याचं सारंग भाऊजींवर काहीही प्रेम नाही आहे. त्यामुळे ऐश्वर्या सारंग भाऊजींना सोडण्यासाठी, पोलिसांच्या तावडीतून सोडवण्यासाठी काहीही खटपट करणार नाही. काय करायचं आहे ते मलाच करावं लागणार. जेव्हा स्पर्धा चालू असताना सारंग भाऊजी त्या गाडीवरून पडले होते, एवढे रक्तबंबाळ झाले होते, तरी ती बाई त्यांना उचलायला गेली नाही. हरलो म्हणून ती तिथे तमाशा करायला लागली. पण सारंग भाऊजी पडले, त्यांना लागलं असेल, ते काही तिला दिसलं नाही, तिने बघितलं सुद्धा नाही. त्यामुळे त्या दोघांच्यामध्ये नवरा बायकोसारखं नातं, संबंध असतील असं काही जानकीला वाटत नाही. म्हणून जानकी ऐश्वर्याला म्हणते, हे बघ, आता सारंग भाऊजींना पोलिसांनी पकडून नेलं आहे. आता सारंग भाऊजी कधी सुटतील, काय सुटतील काही माहीत नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता घरातली सगळी कामं आजपासून तू करायची. जर करायची नसतील तर तुझं सामान उचलायचं आणि निघायचं. ऐश्वर्या म्हणते, ए चल हट, तुला काय वाटलं मी घरची मोलकरीण नाही काय आणि मी तुझं इथे ऐकायला, मी तुझं काही ऐकणार नाही. आता मात्र जानकी यावर पुढे काही बोलत नाही. सरळ उठते, ऐश्वर्याची बॅग घेऊन येते आणि ऐश्वर्याची बॅग बाहेर फेकून देते आणि म्हणते, चल निघ, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. जानकी ऐश्वर्याचा बोजाच बिस्तारा बाहेर फेकून देते. ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, ए जानकी काय करतेस? तेव्हा जानकी म्हणते, जेव्हा तुझ्या नवऱ्याच्या नावावर घर होतं अशी खोटी कागदपत्र आम्हाला दाखवलीस तेव्हा आम्ही निमूटपणे घराच्या बाहेर गेलो होतो. मला लंकेची पार्वती कळून त्याच आहे त्या वस्त्रावर मला हे घर सोडायला लावलं होतंस. आता तू सुद्धा या घरातनं बाहेर पडायचं. चल निघ, हे घर माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे. आता जानकी असं म्हणताच ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या गपगुमान आपली बॅग उचलते आणि चालायला लागते आणि मनात जानकीला शिव्या घालत असते, सोडणार नाही मी हिला, सोडणार नाही, हे सगळं तुला भोगावं लागणार आहे, मी याची परतफेड नक्की करणार, असं ऐश्वर्या बोलत असते. पण आता ऐश्वर्या काहीच करू शकत नाही, कारण ऐश्वर्याचे सगळे प्लॅन फसलेले आहेत, तिचे फासेच उलटे पडत आहेत. आता इकडे जानकी विचार करत असते की सारंग भाऊजींना कसं सोडवायचं, कसे एवढे 5 कोटी रुपये भरायचे. जर पैसे दिले सावकाराला तरच सावकार ती केस मागे घेईल, कंप्लेंट मागे घेईल, नाहीतर सारंग भाऊजींना काही सुटण्याचे चान्सेस कमी आहेत, काय करावं समजत नसतं. तर आता जानकी सारंगला कसं सोडवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.